सोलापुरात यंदाच्या गणेशोत्सवात डीजे आणि लेझर शो मुक्त मिरवणुकीचा निर्णय शांतता कमिटीच्या बैठकीत घेण्यात आलाय. पोलीस आयुक्तालयात झालेल्या या बैठकीत सर्व गणेशोत्सव मंडळांनी हा निर्णय एकमताने जाहीर केलाय.
सोलापूर पोलीस आयुक्तालयात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक पार पडली, ज्यात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. शांतता कमिटीच्या सदस्यांनी डीजे बंदीची मागणी लावून धरली, तर काही मंडळांनी एक बेस आणि एक टॉप साऊंड सिस्टीमला परवानगी देण्याची विनंती केली. यावर चर्चेनंतर गोंधळ झाला, मात्र सर्व मंडळांनी एकमताने डीजे आणि लेझरमुक्त शो मिरवणुकीचा निर्णय घेतला. हा निर्णय सोलापूरकरांच्या शांतताप्रिय गणेशोत्सवाच्या परंपरेला साजेसा आहे. यामुळे यंदाचा गणेशोत्सव पर्यावरण स्नेही आणि शांततेत साजरा होण्याची अपेक्षा आहे.
प्रकार होतात, कारण मागे असे प्रकार झालेले आहेत आणि त्याच्या हमरी तुमरीवर झाले ते सगळे.
विसर्जन झालं तर रात्रीतून त्यांनी सगळ्या रस्त्यात ते.
करून चालणारे आमचे सगळे लोक या ठिकाणी खूप कबूल करतात, त्यांना जे करायचं तेच करतात.
ते सगळे आमचेच आहेत, फक्त त्यांच्या कानापर्यंत पोहोचायचं काम तुमचं आणि आमचं आहे आणि ते आम्ही करतो, ह्याच्यामध्ये दुमत नाही.
बरंचसं काही केलेलं आहे. सन्माननीय ताईसाहेबांनी जाता जाता त्याचा उल्लेख केला डीजे साहेबांनी डीजेबद्दल. मला आपल्याला हात जोडून विनंती करायची की.